आज आहे दिव्यांची अमावस्या, दिवे घासून घ्यायचे आणि आपल्याला आज करायचं आहे दीपपूजन. तर सर्व दिवे अगोदर स्वच्छ करून घ्यायचे. दिवे स्वच्छ करण्यासाठी मी इथं घेतलेला आहे बेसन पीठ एक चमचा, एक चमचा त्यामध्ये मीठ आणि एक लिंबाचा रस. तर याने दिवे घासल्यावर पहा अशा पद्धतीने मस्त स्वच्छ होतात. भरपूर अशा वाती आपल्याला तुपात भिजू भिजवून ठेवायच्यात, कारण आता रोज आपल्याला भगवान शंकराला किंवा देवपूजेला लागणार आहे फुलवात, तर ही आपल्याला साजूक तुपातली फु फुलवात करून ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने या फुलवाती आम्ही करून घेतल्या.
तर ह्या दिव्यांबरोबरच आपल्याला कणकेचे पण दिवे करून घ्यायचे आणि आपल्या घरात लहान मुले असतील किंवा असो किंवा नसो तरी पण आपल्याला या दिव्यांबरोबर कणकेचे दिवे देखील आपल्याला लावायचे आहेत. तर घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना नजर लागत असते, तर आजच्या दिवशी आपल्याला या दिव्याने त्यांचं औक्षण करायचं, ओवाळून घ्यायचं, म्हणजे त्यांना पण नजर बाधा होत नाही किंवा त्यांना दीर्घ आयुष्य लागतं, म्हणून आपल्याला कणकेचे दिवे पण करायचे असतात. तर मी आता हे कणकेचे दिवे करून घेते. तर हे जे कणिक आहे ना यामध्ये मीठ न टाकताच आपण भिजून घेतलेलं आहे ते पीठ. आता मी दिवे करून घेते कणकेचे. तर आपण कणकेचे दिवे वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो, जसं आपला रेग्युलर साधा असतो तसा बनवू शकतो आणि काहीतरी वेगळं म्हणून मग अशा प्रकारचे दिवे पण मी करणार आहे. तर दोन अशा छान चाणक्या लाटून घेतल्यात आणि त्या कट करून घेतल्यात. त्या अशा आता आपल्याला एकावर एक ठेवून घ्यायच्या आणि मध्ये थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे जे हे जे कट आहे ते एकमेकांना असे व्यवस्थित चिकटले जातील. असं छान चिकटून घ्यायचं ते आपल्याला आणि असं मध्ये दाबून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला याचा घट्ट असा रोल करून घ्यायचा. गव्हाची कणिक असल्यामुळे त्यात चिकटपणा असतो, त्यामुळे हे पटकन असं चिकटलं जातं आणि याचा रोल पण घट्ट होतो. आणि असं केल्यानंतर हा रोल आपल्याला मधोमध असा कट करून घ्यायचा, म्हणजे आपले दोन दिवे तयार होतात. तर अशा प्रकारे हे दिवे तयार झालेले आहेत. तर याच्या ज्या या पाकळ्या आहेत त्या आपल्याला अशा मागे करून घ्यायच्या, म्हणजे याला बरोबर असा फुलाचा आकार येतो आणि छान पण दिसतात हे दिवे. आणि यामध्ये आपण तुपाची फुलवात लावू शकतो. तर आजच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील लहान मुलांना देखील ओवाळायचं आहे. हे जे कणकेचे दिवे बनवलेले आहेत त्यांनी आपल्याला औक्षण करून घ्यायचं, कारण त्यांना कुणाची नजर बाधा होऊ नये, नजर लागू नये किंवा त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं, चांगलं आयुष्य लाभावं, यासाठी आपल्याला आज प्रार्थना करायची असते आणि त्यांचं औक्षण करायचं असतं.